नमस्कार. मी तिन्ही ऋतूंवरती तीन लघुलेख लिहिलेले आहेत आणि एक प्रस्तावना चौथा. तर त्यातला पावसाळा हा ऋतू भाग दोन आत्ता सादर करतो. पावसाळा तिसरीमध्ये आला तो आमच्या शाळेत. गावात एकच जिल्हा परिषदेची शाळा होती, त्यामुळे मी जरी गावातल्या एकमेव वकिलांची मुलगी असले तरी मीही त्याच शाळेत जायचे. मला विशेष कोणी मैत्रिणी नव्हत्या, त्यामुळे मी आपली एकटीच आमच्या बंगल्यात खेळत असे. म्हणूनच मला पावसाळा खूप आवडायचा. वरांड्यात बसून पाऊस पाहायचा. मात्र एक दिवस मजाच झाली. धो धो पाऊस पडत होता. पुढच्या बागेत अगदी पाणी साठलेलं एवढा पाऊस. मी आपली पाऊसधारा बघत बसले होते, तर तो आपला बिनदिक्कत फाटक उघडून आत आला, नखशिखांत भिजलेला. मला म्हणाला, चल होड्या सोडूया पाण्यात. मी बावरले आणि सुखावले पण. पण मला कुठे होड्या करता येत होत्या. तो म्हणाला, एवढंच ना, मी शिकवतो. सगळ्या प्रकारच्या होड्या शिकवल्या त्याने मला. साधी होडी, शिडाची होडी, नांगर होडी, बंब होडी आणि अगदी राजा राणीची होडी सुद्धा. मग आम्ही एक एक करून त्या सगळ्या पाण्यात सोडल्या. वाहत्या पाण्याबरोबर त्याही वाहू लागल्या. काही छान डवलात, काही गटांगळ्या खात. असा माझा मित्र झाला तो. मग तर त्याने मला गोटीव कागदाच्या होड्या पण शिकवल्या. रंगीत बाजू बाहेर कशी आणायची तेही. दर पावसाळ्यात आमचं अगदी ठरूनच गेलं. एक दिवस आला असाच धावत आणि म्हणाला, डोळे मिट. मी आज्ञाधारकपणे मिटले डोळे, तर हा आपला गुदगुल्या करू लागला. मग मी डोळे उघडले तर याच्या हातात मोराचं पीस, खरं खुरं. म्हणाला, तुझ्यासाठी आणलंय खास. मग मी कविता करू लागले. माझ्या कवितांच्या वहीत जपून ठेवलं मी ते मोरपीस. पुढे आम्ही दोघेही मोठे झालो, शिकलो, वेगवेगळी लग्न केली, सुखात आहोत. सिनेमात दाखवतात तसं काही झालं नाही, पण अनेक वर्षांनी खरंच गंमत झाली. अगदी सिनेमात घडावं तसं. अचानक भेटला तो श्रावण सरीसारखा. मुसळधार बडबड केली त्याने. मी आपली संथपणे ऐकत होते. पाऊस पडताना बंगल्यातल्या बागेत पाणी व्हायचं तशा आठवणी वाहिल्या. चिंब भिजवून गेल्या. वळवाच्या सरीगत आला तसा निघून गेला तो. मग मी घरी आले. आठवण ओले ती. कपाटातून माझी कवितांची वही काढली. मोरपीस बाजूला ठेवलं. वहीचे सगळे कागद फाडले आणि त्यांच्या होड्या केल्या. अगदी सगळ्या सगळ्या त्याने शिकवले होत्या तशाच. मग एक एक करून त्या वाहत्या पाण्यात सोडून दिल्या आणि मी पुन्हा वरांड्यात जाऊन बसले पाऊस बघत. मिजो, असाच एक आठवणींच्या होडींचा दिवस दोन हजार वीस. आजचा बोनस. बोनस क्रमांक एक, मीनाने काढलेल्या ऋतुचित्रातील पावसाळा हे चित्र. रसिकांना आठवत असेलच की तिने सगळ्या ऋतुचित्रांची मालिका चितारली आहे. बोनस क्रमांक दोन, पाऊस म्हटलं की हमखास आठवणारं गीत म्हणजे घन घन माला नभी दाटल्या.
आपल्या घनगंभीर आवाजात सादर करतायत डॉक्टर आनंद नांदे. एकच आशा, हा लघुलेख वाचताना आणि गाणं ऐकताना झकास पाऊस पडावा. आज पडतोय. नमस्कार.